शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस विशाल हिवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या M H farmer YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये खालच्या साईडची पानं लाल झालेली आपल्याला दिसून येतात. शेंड्यामध्ये पानं जे काय आहे पिवळी आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसून येते आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापनही केलेलं असतं तरी आपल्याला अशा प्रकारचे प्रॉब्लेम झालेले दिसून येतात. तर खत व्यवस्थापन आपण ज्यावेळेस करतो शेतकरी मित्रांनो, तर खत व्यवस्थापन आपण केलेलं असतं, पण मग ते जर लागू केव्हा होता तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्या प्लॉटला त्या ठिकाणी लागू झालेलं दिसतं. त्याआधी आपल्याला असे प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतात. तर अशा वेळेस आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे जे काही फवारणीमधून. तर यासाठी काय करायचं आपल्याला, मी एक फवारणी त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला, जी की तुमच्या कापूस पिकाची पहिली फवारणी होऊन जाईल आणि पा पानं जे काही ते पिवळे झालेले आहे, लाल झालेले आहे, तेही त्या ठिकाणावरती निघून जातील. म्हणजे जे काही एन पी के ग्रेडचं जे काही आपल्याला डिफिशियन्सी त्या ठिकाणी असते तर ते डिफिशियन्सी झालेली त्या ठिकाणी दिसून येते, म्हणूनच असं पानं आपल्याला पिवळे झालेले असतात. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक टॉनिक घ्यायचा आहे ज्यामध्ये आपण इसाबियन घेऊ शकतो किंवा बायोविटाही घेऊ शकतो. यासोबत आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकामध्ये आपण उलाला घेऊ शकतो किंवा ॲक्ट्रा या दोन्हीतून एक कोणतंही घेऊ शकतो. यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे ज्यामध्ये आपण अँट्राकॉल किंवा एम पंचेचाळीस किंवा साप या पैकी एक कुठलंही बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकतो. पण जे काही आपल्याला पानं पिवळी आणि लाल झालेली दिसतात यासाठी आपल्याला एक खत घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर खतामध्ये जर विचार केला आपण तर I C L कंपनीचं अकरा छत्तीस चोवीस हा जो काही स्टार्टरचा ग्रेड ग्रेड आहे फवारणी स्पेशालिटीमध्ये, तर तो त्या ग्रेडची आपण फवारणी करू शकतो. प्रति पंधरा वीस लिटर पंपासाठी आपण साठ ग्रॅम किंवा सत्तर ग्रॅमपर्यंत त्याचा वापर करू शकतो. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला या ग्रेडचे त्या ठिकाणी मिळून जातात. या व्यतिरिक्त जर कधी आपण बघितलं तर ट्रिपल एकोणीस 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 हे एक विद्राव्य खताचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. याचेही चांगल्या प्रकारे रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळून जातात. प्रति पंधरा लिटर किंवा वीस लिटर पंपासाठी आपण याला साठ सत्तर ऐंशी ग्रामपर्यंत टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजूवंत शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा.